शिंदेवाडी, नळावणे, पेमदारा आणि पंचक्रोशीतील सर्वच जण आपण या ठिकाणी आहोत. खरं तर आज जो आमदार साहेबांनी आता उल्लेख केला, जी आजचा विषय झाला त्याबद्दल बोलायचं नाही, कारण थोडं मोठ्यांनी सांगितल्यानंतर ते त्याच्यावरती पडदा पाडायचा असतो. म्हणून आजचा विषय जो झाला त्याच्यावरती मी बोलणार नाही, कारण त्यामध्ये आमच्या गावचे वरिष्ठ काही मंडळी होती, परंतु त्या विषयावरती आपण पडदा टाकूया आणि आपली एकी ही एकच आहे. अध्यक्षांनी सांगितलं तसं आमचा बहिष्कार कुठेही आम्ही काढलेला नाही. आज या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आमदार एक लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेब या ठिकाणी आले. प्रथमतः मी सर्व आणि पठारवासियांच्या वतीनं, पठार विकास संस्थेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो, कारण एक पक्ष म्हणून नाही तर एक लोकप्रतिनिधी म्हणून आज ते या ठिकाणी आहेत. आणि आपण या ठिकाणी बोलतोय एक कुठल्याही पक्षाचा म्हणून नाही, आपल्या आणे पठार आणे पठारला पिढ्यानपिढ्या साहेब, पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष आपण या पाण्याची वाट पाहतोय. कारण साहेब आम्ही प्रतिनिधी झाल्यानंतर फेब्रुवारी आला की आम्हाला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांच्या अंगावर काटा येतो, आपला अर्ज पहिला गेला पाहिजे आणि आपला टँकर चालू झाला पाहिजे. आता का आमच्या जनता आज विचारते आम्ही कुठपर्यंत टँकरने पाणी प्यायचं, कारण घाट उतरून गेलं का चारीला पाणी, पाटाला पाणी, ओढ्याला पाणी, त्या शेतकऱ्यांचं आम्हाला दुःख नाही आहे, कारण ते आमचे सगळे सोयरेच आहेत. म्हणून त्यातलं आम्हाला थोडंफार द्या, तुमच्यासारखं आम्हाला जीवन जगू द्या, हीच माझ्या प्रत्येक आणि पठार पठारवरील प्रत्येक व्यक्तीची अपेक्षा आहे. आज आम्ही शेतकरी आहोत, आम्हाला अभिमान आहे. आमच्याकडं दहा दहा वीस वीस एकर शेती आहे साहेब, परंतु पाऊस झाला तरच आम्हाला पोटाला भेटतंय आणि ओढ्याला पाणी साचलं नाला बंधारे वगैरे याच्यात तरच आमचं जीवन फुलतंय. आणि आपल्याला साहेब खरं तर आज जलसंपदाचा विषय आम्ही काय सांगत नाही, आम्ही पाच वर्षापासून यावरती अभ्यास करतोय. जे सिंचन भवन सांगतंय झिरो पॉईंट तेवीस टी एम सी एक हजार हेक्टरला लागतंय. तुम्ही जो उल्लेख केला आमची शेती आणि घाटाखालची शेतीची पत जी आहे झिरो पॉईंट तेवीस टी एम सी पाण्याची आपल्याला गरज नाही आहे, कारण बराचसा भाग जसं आपण म्हटलं डोंगराळ भाग आहे, फॉरेस्टमध्ये आहे, काही खडकाळ भाग आहे, म्हणजे त्याच्या निम्म पाणी असलं तरी आमची शेती एक हजार हेक्टर भिजू शकते. हा आमचा कयास आहे. खरं तर जलसंपदा याच्यावरती विचार करेल, परंतु आमचं पठारवासियांचं एकच दुखणं आहे, आम्ही कुठल्या पक्षाचा नेता या कुठला पक्ष याच्या विरोधात आजही नाही कालही नव्हतो. आम्ही आज आमचं दुखणं या ठिकाणी सांगतोय, आमचं पिढ्यानपिढ्याचं वर्षानुवर्षाचं दुखणं आहे, आम्हाला फक्त पाणी द्या, टँकरचं नाही. जे उपसा सिंचन येत आहे त्याचं पाणी पाहिजे. कारण उपसा सिंचन का होत नाही, जसं आता साहेब तुमचा अभ्यास जास्त आहे, तुम्ही विधानसभेत पण प्रश्न मांडलेला आहे.
बरेचसे प्रकल्प जे आहेत ते तीनशे साडेतीनशे फुटापर्यंत पाणी उचललं जाते. आपल्या आणे पठारला दीडशे फूट किंवा जास्तीत जास्त पावणे दोनशे फुटापर्यंतच पाणी उचलायचं आहे आणि सहा हजार हेक्टर हे आपल्या जुन्नर तालुक्याचं ह्या भागाचं जे क्षेत्रफळ आहे त्यासाठी पाणी हवंय. आणि हीच आम्ही मागणी सर्व आणे पठारवासीय एकमतानं एक दिलानं ही करणं की आम्ही जो बहिष्कार टाकला हे आज नाही तर पाच वर्षापासून आमचं हे प्रयत्न चालू आहे. आणे पठार संस्था असेल, प्रत्येक ग्रामपंचायत प्रत्येक महिन्याला प्रत्येक दोन महिन्याला एक पत्र तयार करते आणि प्रत्येक विभागाला पाठवते. आणि साहेब आजचं जे प्रकरण म्हणजे तुमच्यापर्यंत असतील, खासदार साहेबांपर्यंत, अमोल कोल्हे साहेब असतील तुमच्यापर्यंत, प्रत्येक विभागाला प्रत्येक ग्रामपंचायतचा आणे पठार विकास संस्था जी आहे त्या संस्थेचं प्रत्येक पत्र आणि पत्रे प्रत्येक पत्राची पोच आमच्या पठार विकासच्या कार्यालयात आम्ही ठेवलेली आहे. म्हणून एकच विनंती आहे, प्रत्येक आणे पठारवासियाचा एकच आणि एकच नारा आहे, आम्हाला फक्त पाणी पाणी आणि पाणी पाहिजे. आणि हा बहिष्कार जोपर्यंत आम्हाला ठोस आश्वासन, जसं तुम्ही म्हटलात आम्ही मिटिंग लावू, म्हणजे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा नेते असतील यांच्याकडे मिटिंग लावू, कुठेही मिटिंग लावा, आम्हाला आणे पठारवासियाला चारही गावं असतील या चारही गावाच्या प्रत्येकाला हे आश्वासन तुम्ही द्या, लेखी आश्वासन द्या किंवा मिटिंग लावून अधिकाऱ्यांसोबत ते आश्वासन द्या, तर आम्ही याच्यावरती विचार करू. आम्ही कुठलाही बहिष्कार इथं काढलेला, जसं अध्यक्षांनी इथं जाहीर केलेलं आहे, आणे पठारवरील चारही गावांचा कुठलाही बहिष्काराचा बहिष्कार उठवलेला नाहीये. आणि जसं तुम्ही सांगितलं मतदान, मला वाटतं बाळासाहेब दादांनी सांगितलं मतदान केलं पाहिजे, तो आपला अधिकार आहे. नक्कीच संविधानात दिलेला अधिकार मतदान करणं हा आपला अधिकार आहे आणि ते केलंच पाहिजे. परंतु ते नाकारायचं की करायचं, कारण आपलं दुखणं जर प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल, आपलं जर गांभीर्याने घेत नसतील तर हे आपल्याला मांडणंच आहे. आणि त्यासाठी आपण हा बहिष्कार इथं टाकतोय आणि अजून बहिष्कार उठवलेला नाहीये. आणि हा बहिष्कार जोपर्यंत लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडनं आपल्या ठोस असं आश्वासन येत नाही तोपर्यंत आपला हा बहिष्कार चालू राहील असं अध्यक्षांनी सांगितलं. त्या पद्धतीने एक या समितीमधला एक पदाधिकारी म्हणून माझ्या समेत असलेले सर्व पदाधिकारी असतील यांच्या वतीने मी इथे जाहीर करतो आणि थांबतो आणि पुन्हा एकदा आमदार साहेबांचा धन्यवाद देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.